कडाक्याच्या थंडीत आणि धुक्यात बहुतेक लोक आपापल्या घरात बसतात, शक्यतो बाहेर जाणं टाळतात. मात्र याच दरम्यान 23 वर्षांची खुशी पांडे सायकलवर लाईट लावा असा मेसेज असलेले पोस्टर घेऊन लखनौच्या रस्त्यावर उभी असलेली दिसते. ती सायकलवरून जाणाऱ्या लोकांना थांबवते आणि नंतर त्यांच्या सायकलला बॅकलाईट लावते. खुशीच्या आयुष्यात एक हृदयद्रावक घटना घडली. एका अपघाताने तिचे आयुष्यच बदलून गेले. रात्री घरी परतत असताना खुशीच्या आजोबांच्या सायकलला कारने धडक दिली. सायकलला रेड लाईट नसल्याने हा अपघात झाला होता. या अपघातामुळे खुशी इतकी दुखावली गेली की तिने सायकलस्वारांचा जीव वाचवण्यासाठी बॅकलाईट लावायला सुरुवात केली. गेल्या 6 वर्षांपासून लोकांचा जीव वाचवण्याचे मिशन खुशीने हाती घेतले आहे. खुशीने आतापर्यंत 1,500हून अधिक सायकलवर रेड लाईट लावले आहेत. आपला अनुभव सांगताना खुशी म्हणाली, आधी लोकांना वाटलं की ती त्यासाठी पैसे घेईल, पण जेव्हा तिने त्यामागची गोष्ट सांगितली आणि ती मोफत असल्याचे सांगितले तेव्हा लोकांनी तिला खूप आशीर्वाद दिले. काही अपघातामुळे आपण खचतो तर काही आपल्या आयुष्याची दिशा बदलतात. खुशी पांडेने यानंतर अनोखं पाऊल उचललं आहे. तिच्यासोबत घडलेला अपघात इतर कुणासोबतही घडू नये यासाठी आवश्यक ती योग्य खबरदारी घेते. खुशी लखनौच्या आलमबागमध्ये दररोज वेगवेगळ्या रस्त्यांवर उभे राहून लाईट लावते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.